नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by Global Online सर्वांचं स्वागत आहे. तर M B A C E T दोन हजार सव्वीस साठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर त्यासाठी Logical Reasoning हा सगळ्यात जास्त वेटेज असणारा सब्जेक्ट आहे, टॉपिक आहे. त्यामध्ये भरपूर सारे चॅप्टर्स येतात. त्यामधील एक Data sufficiency हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. यावरती दरवर्षी काही प्रश्न विचारले जातात आणि त्यामध्ये विद्यार्थी गोंधळून जातात. त्यामुळे हा सेशन तुमच्यासाठी आहे ज्यांना Data sufficiency काय आहे माहिती नाहीये किंवा त्याच्यावरती कसे प्रश्न विचारले जातात, ते सॉल्व्ह कसे करायचे, ते यामध्ये अडचणी असतील तर हा सेशन शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे.
येणाऱ्या महाराष्ट्र M B A C E T साठी आपण नवीन कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत. यामध्ये तुमच्याकडून पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे, एक्सपर्ट कडून तुम्हाला गायडन्स मिळणार आहे, लाईव्ह सेशन्स यामध्ये तुम्हाला मिळतील ज्यामध्ये तुमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतील, टॉपिक वाईज एमसीक्यूज तुम्हाला मिळणार आहेत जेणेकरून प्रत्येक टॉपिक बद्दल तुम्हाला डिटेल एक सोल्युशन मिळेल आणि डिटेल स्टडी तुम्हाला करता येईल. फुल सिलेबस नोट्स मिळणार आहेत तुम्हाला, जे की आपले पूर्ण युनिट्स आहेत त्यामध्ये कव्हर होतील. फुल सिलेबस मॉक टेस्ट सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त मॉक टेस्ट द्याल, प्रॅक्टिस कराल आणि तुमचा कॉन्फिडन्स हा अत्यंत वाढणार आहे. फुल सिलेबस एमसीक्यू सिरीज सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, यामध्ये याचं पीडीएफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मिळेल जेणेकरून तुम्ही कुठेही केव्हाही कधीही वाचू शकता आणि अभ्यास करू शकता. तर यासाठी नवीन बॅच जी आहे आपली एक सप्टेंबर पासून सुरू होत आहे. आजच एनरोल करा. या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता.
बघा, Data sufficiency असा एक टॉपिक आहे. यामध्ये तुम्हाला स्टेटमेंट दिले जातात आणि त्या स्टेटमेंटच्या आधारावरती तुम्हाला काही प्रश्न विचारले जातात. जसं की हा प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवरती स्टेटमेंट दिलेला आहे की company will shift to a four day work week to increase productivity. Productivity increase करण्यासाठी कंपनी काय करणार आहे की चार दिवसासाठी वर्क वीक म्हणजे काम करण्याचा जो आठवडा आहे तो वाढवणार आहे, म्हणजे चार दिवस वाढवणार आहे असं म्हणतायत. की मग यानुसार आपल्याला काय सांगितलं की काही प्रश्न दिले की which is an assumption, यानुसार गृहीतक काय आहे. हा जो स्टेटमेंट दिलेला आहे की company will shift to a four day work week म्हणजे चार दिवसाचा आठवडा असणार आहे, कशासाठी, प्रोडक्टिव्हिटी कंपनीचा वाढवण्यासाठी, है ना. मग हे ॲझम्पशन काय आहे बघा, ऑप्शन्स काय दिलेत, employees will maintain or increase output in fewer working days, म्हणजे कमीत कमी दिवस दिवसामध्ये एम्प्लॉईज काय करतील, कामगार काय करतील की त्यांचा जो आउटपुट आहे है ना तो इन्क्रीज करतील किंवा मेंटेन तरी ठेवतील. कशामुळे, कंपनी जर चार दिवसाचा वर्क वीक ठेवला तर. बी म्हणतोय की क्लायंट प्रिफर वीकेंड सपोर्ट, है ना, क्लायंटला वीकेंड सपोर्ट हवा असतो, म्हणजे शनिवार रविवार याला आपण वीकेंड म्हणतो, बरोबर. असं वीकेंड सपोर्ट क्लायंटला सुद्धा हवा असतो म्हणून किंवा असं त्याचं ॲझम्पशन आहे.
की office rent will reduce automatically. ऑफिसचा जो रेंट आहे तो कमी होईल. कशामुळे? आपण चार दिवसाचाच आठवडा ठेवला तर, म्हणजे पाचवा, सहावा, सातवा असे तीन दिवसाचा काय असेल, वीकेंड असेल. एम्प्लॉईज डिसलाईक ओव्हरटाईम, कंपनीमध्ये जे एम्प्लॉईज काम करतात त्यांना जास्त काम करणं आवडत नाही. ठीक आहे, तर याचं ॲझम्पशन जर व्यवस्थित बघायला गेलं, स्टेटमेंटला सूट होणार बघायला गेलं तर ऑप्शन ए येतं, है ना. Company will shift to a four day work week to increase productivity. Company काय करणार आहे, चार दिवसाचाच वीक ठेवणार आहे, आठवडा ठेवणार आहे आणि बाकीचे जे जे दिवस असतील ते वीकेंड असणार आहे त्यांचा. आता कंपनी असं पाऊल कशासाठी घेणार आहे, just because to increase the productivity, है ना. चांगलं काम वाढवण्यासाठी, चांगलं काम कंपनीला मिळवून देण्यासाठी कंपनी चार दिवसाचाच आठवडा ठेवणार आहे, कामाचा आठवडा. ठीक आहे, मग हे ॲझम्पशन काय आहे की याच्यामुळे एम्प्लॉईज काय करतील, एकतर त्यांचा जो प्रोडक्शन आहे किंवा त्यांचं जे प्रोडक्टिव्हिटी आहे ते तर मेंटेन ठेवतील, नाहीतर वाढेल तरी, ठीक आहे, कमी होणार नाही. कारण चार दिवसाचा आठवडा ठेवला तर त्यांना जास्त वेळ मिळतो, फ्रीनेस मिळतो, है ना, काम करण्यासाठी त्यांना थोडंसं एक फ्रेश माइंड मिळतो, है ना. त्यामुळे हे कंपनीने पाऊल उचललं आणि त्यानुसार त्या ॲझम्पशननुसार, सॉरी त्या स्टेटमेंटनुसार ॲझम्पशन हे येतं की कंपनीमधील जे कामगार आहेत त्यांचा आउटपुट आहे तो इन्क्रीज होईल किंवा मेंटेन राहील. ठीक आहे, अशा पद्धतीने काही प्रश्न बघूया म्हणजे तुम्हाला आणखीन चांगल्या पद्धतीने समजेल, है ना. आता यामध्ये म्हटलं तर प्रोडक्टिव्हिटी वाढेल हा एक त्याचा काय मुद्दा आहे, है ना. हा निष्कर्ष निघण्यासाठी गृहीतक हवा आहे, बरोबर ना, ॲझम्पशन हवा आहे. मग कमी दिवसात सुद्धा आउटपुट टिकेल किंवा वाढेल हे पाहणारं कोणतं आहे, हे पाहणारं ऑप्शन आहे ऑप्शन ए. पुढे स्टेटमेंट काय म्हणतोय की the city should ban private cars in the C B D to reduce sorry to reduce traffic congestion. समजते का? आता काय म्हटले या ठिकाणी की शहराने काय केलं पाहिजे, जे प्रायव्हेट कार्स आहेत है ना ते पूर्णपणे कमी केले पाहिजेत, बरोबर. कशासाठी? ट्रॅफिक कमी व्हावं यासाठी. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ॲझम्पशन शोधायचं आहे. A, private cars contribute significantly to congestion in the C B D. Okay. B, people will happily use bicycles. मग लोक काय करतील, थोडा बायसिकल तर थोडा सायकलचा वापर जास्त करतील. All offices are near metro stations, है ना, ऑफिसेस वगैरे जे आहेत ते मेट्रो स्टेशनच्या जवळ असतील किंवा असं करण्याचा प्रयत्न करतील. Car bans are easy to enforce. ठीक आहे, मग याच्यामुळे काय होईल, कारला बॅन करणं हे थोडंसं इझी पडतं, है ना, म्हणून ट्रॅफिक सुद्धा आपलं वाचू शकतं. मग आता स्टेटमेंट म्हणते की शहरातले प्रायव्हेट कार्स जे आहेत त्यांना थोडंसं बॅन केलं पाहिजे, है ना, कारण त्यामुळे सीबीडी वाढतो आहे आणि तो सीबीडी रिड्यूस करण्यासाठी, है ना, सॉरी ट्रॅफिक कंजेशन रिड्यूस करण्यासाठी आपल्याला प्रायव्हेट कार्स काय केले पाहिजेत, बॅन केले पाहिजे. मग त्याला सूट होणारं जे स्टेटमेंट आहे ते आहे ऑप्शन ए, ज्यामुळे की private cars contribute significantly to congestion in the C B D.
बघा, पुढचं स्टेटमेंट आहे, schools must introduce coding from class one to make student future ready, है ना. पहिल्याच वर्गापासूनच कोडिंग जे आहे ते सुरू केलं पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन विद्यार्थ्यांना थोडंसं चांगल्या पद्धतीने कॉम्पिटिशनमध्ये उतरता येईल, कॉम्पिट करू शकतील. ठीक आहे, यानुसार ऑप्शन्स बघा, यामधून आपल्याला गृहीतक शोधायचं आहे, अझम्पशन शोधायचं आहे. ऑल टीचर्स नो कोडिंग, है ना, प्रत्येक शिक्षकाला कोडिंग यायला पाहिजे. B, early exposure to basic coding improves future readiness. जर अगोदरच आपण कोडिंगबद्दल ज्ञान विद्यार्थ्यांना दिलं तर पुढे जाऊन त्यांना चांगली कामगिरी करता येऊ शकते, त्याच्यासाठी ते रेडी असतील, म्हणजे कोडिंग सारख्या गोष्टीसाठी ते पुढे जाऊन रेडी असतील. सी काय म्हणतोय, exam will be coding based only. जी परीक्षा असतील ती फक्त कोडिंग बेस्ड असतात, म्हणून त्यांना अगोदरपासूनच कोडिंग शिकवलं पाहिजे. डी म्हणतोय की चिल्ड्रन डिसलाईक टेक्स्टबुक, विद्यार्थ्यांना टेक्स्टबुक आवडत नाही म्हणून आपण कोडिंग पद कोडिंग पद्धतीने शिकवलं पाहिजे. मग मग स्टेटमेंटनुसार जर बघायला गेलं तर ऑप्शन बी एक्झॅक्टली करेक्ट आणि रिलेटेबल स्टेटमेंट आहे की आपण जर अगोदर विद्यार्थ्यांना बेसिक कोडिंगबद्दल ज्ञान दिलं तर पुढे जाऊन ते रेडी असतील अशा कोडिंगसारख्या गोष्टींसाठी, है ना. आणि स्टेटमेंटसुद्धा तेच म्हणताय की school must introduce coding from class one. पहिल्याच वर्गापासून प्रत्येक शाळेने काय केलं पाहिजे, कोडिंग सुरू केली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी फ्युचरमध्ये रेडी असतील कोडिंगसारख्या गोष्टींसाठी. ठीक आहे, सो स्टेटमेंट आणि ऑप्शन हे काय झाले पाहिजेत, मॅच झाले पाहिजेत. ठीक आहे, पुढे स्टेटमेंट काय म्हणतंय, government should subsidise rooftop solar to cut household electricity bills. Okay, काय म्हटले की सरकारने काय केलं पाहिजे की सोलार जर कोणाला हे हवं ला हवा असेल, घरावरती लावायचं असेल तर त्यासाठी सबसिडी प्रोव्हाइड केली पाहिजे. ठीक आहे, जेणेकरून काय होईल, इलेक्ट्रिसिटी बिल सुद्धा लोकांचं वाचेल. यानुसार जर बघायला गेलं तर स्टेटमेंट कुठला मॅच होत आहे, A panels look aesthetically good, B every roof is south facing, C people like green energy for prestige and D rooftop solar meaningfully reduce household bills, है ना. तर हे स्टेटमेंट फोर जे आहे ते करेक्टली मॅच होत आहे, कारण स्टेटमेंट फोर म्हणतंय की रूफटॉप सोलार जे आहे म्हणजे वरती जे सोलार सिस्टीम लावलेली असते छतावरती, ते काय करतं, स्वतः आपल्या घराचं बिल जे आहे, हाऊसहोल्ड बिल त्याला म्हणतो आपण, जसं की इलेक्ट्रिसिटी बिल त्यामध्ये येतं, हे बिल्स कमी करण्यामध्ये उपयुक्त ठरेल, बरोबर. आणि तेच स्टेटमेंट सुद्धा म्हणत आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे इन्फरन्स आणि कन्क्लुजन म्हणजे निष्कर्ष बेसवरती असणार आहे. दोन स्टेटमेंट दिलेले असतील तुम्हाला, त्यावरून कुठला बरोबर ऑप्शन्सला फॉलो करतो किंवा ऑप्शन्स त्या स्टेटमेंटला फॉलो करतो हे आपल्याला सांगायचं असतं. बघा स्टेटमेंट काय आहे अगोदर लक्षात घ्या. All trekkers in the group carry water bottle. प्रत्येक ट्रेकर जो आहे, ट्रेकिंगला जाताना जे लोक ट्रेक करतात त्यांना ट्रेकर्स म्हणतो आपण, ते सगळे ट्रेकर्स काय करत आहेत, स्वतःच्या बॅगमध्ये पाणी बॉटल ठेवत असतात. There are some trekkers in the group, ग्रुपमध्ये काही ट्रेकर्स सुद्धा आहेत. मग what follows, मग कुठलं ऑप्शन है ना ह्या स्टेटमेंटशी निगडीत आहे किंवा संबंधित आहे. A, some bottle carriers are trekkers, जे काही लोक असे आहेत जे बाटल्या घेऊन किंवा बाटल्या कॅरी करतात, ट्रे ट्रेकर्सच आहेत ते, ते कोण आहेत, ते ट्रेकर्सच आहेत. B, all bottle carriers are trekkers, है ना, सगळेच बॉटल कॅरी करणारे हे ट्रेकर्स आहेत. ठीक आहे, पहिलं म्हणते की काही बॉटल कॅरी करणारे हे ट्रेकर्स आहेत, दुसरं म्हणते की सगळेच बॉटल कॅरी करणारे हे ट्रेकर्स आहेत, तिसरं म्हणते की no bottle carrier is a trekker. ठीक आहे, बॉटल कॅरी करणारा कोणीही ट्रेकर नाहीये असं म्हणतंय. आणि डी म्हणते की some trekkers do not carry bottles, काही ट्रेकर्स असे आहेत जे बॉटल जे आहे ते कॅरी करत नाही. मग आत्ता काय करायचं, या चार ऑप्शन्समध्ये आपल्याला समजलं की स्टे प्रत्येक ऑप्शन काय म्हणतोय आणि त्यानुसार आपल्याला या स्टेटमेंटशी जुळणारं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. स्टेटमेंट म्हणते की all trekkers in the group carry water bottles, म्हणजे सर्वच ट्रेकर्स काय करत आहेत. इथेच ऑल म्हटलंय, ऑल म्हटलं की काय झालं, सर्व आलं, है ना. सम म्हटलं की काय आलं, काही आलं. मग काहीचा अर्थ असा असतो की काही आहेत काही नाहीत. ठीक आहे, आणि ऑल म्हटलं की सर्वच आहेत, म्हणजे सर्व आहेतच असं आहे किंवा सर्व नाहीतच असं आहे. मग all trekkers in the group carry water bottle, म्हणजे सगळेच ट्रेकर्स वॉटर बॉटल कॅरी करतायत, राईट. आणि there are some trekkers in the group, आणि काही त्यामध्ये ट्रेकर्स आहेत. ठीक आहे, काही ट्रेकर्स नसूही शकतात बट काही ट्रेकर्स असूही शकतात. मग काही ट्रेकर्स जे आहेत ते सर्व ट्रेकर्स कॅरी करतात वॉटर बॉटल. ठीक आहे, मग त्यानुसार बघायला गेलं तर option B exactly correct correct उत्तर आहे की all bottle carriers are trekkers, म्हणजे सगळेच बॉटल कॅरी करणारे लोक कोण आहेत, ट्रेकर्स आहेत, बरोबर ना. एक तर इथे ग्रुप आहे समजा, त्यामध्ये काही ट्रेकर्स आहेत आणि काही अदर्स आहेत. अदर्स म्हणजे ते काही असू शकतात, बट यामध्ये जितके सारे लोक आहेत ते सर्व ट्रेकर्स आहेत आणि ते सर्वच काय करतात, वॉटर बॉटल जे आहेत कॅरी करतात. ठीक आहे, त्यामुळे हे सर्वच काय झालं, हे ऑल झालं, all trekkers carry water bottle, है ना. मग त्यानुसार आपल्याला स्टेटमेंट बी जे आहे ते करेक्ट मॅच होणारं स्टेटमेंट दिसत आहे. बघा आणखीन प्रश्न बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल की कसं उत्तरापर्यंत पोहोचलो आपण. स्टेटमेंट बघा अगोदर, पहिला म्हणतोय की no tablets are desk desktop. ठीक आहे, no tablets are desktop, tablets जे आहेत ते डेस्कटॉप नाहीत. सम कॉम्प्युटर्स आर टॅबलेट्स, काही कॉम्प्युटर्स हे टॅबलेट्स आहेत. ठीक आहे, असं म्हटलेलं आहे. मग कन्क्लुजन काय निघतं याच्यावरून, सम कॉम्प्युटर्स आर डेस्कटॉप म्हणजे काही कॉम्प्युटर्स हे डेस्कटॉप आहेत का. B, some computers are not desktop, काही कॉम्प्युटर्स हे डेस्कटॉप नाहीत.
All computers are desktop, some computers are tablet म्हटलं नाही आणि नो टॅबलेट्स आर डेस्कटॉप, त्यानुसार ऑल कॉम्प्युटर्स आर डेस्कटॉप की D no desktop or computers. So right answer आहे option B, some computers are not desktop. का? कारण नो टॅबलेट्स आर डेस्कटॉप म्हटलं तर याच्याशी संबंधित आपल्याला इथे काही बघायला मिळत नाहीये, टॅबलेटचा इथे संबंधच नाही, राईट. मग सम कॉम्प्युटर्स आर टॅबलेट्स म्हटलं तर काही टॅबलेट्स आहेत, काही टॅबलेट्स नाहीत, बरोबर. काही टॅबलेट्स आहेत, काही टॅबलेट्स नाहीत, है ना. जसं की टॅबलेट्स, कुठलाच टॅबलेट्स डेस्कटॉप नाही, कुठलाही टॅबलेट हा डेस्कटॉप नाही, असं हे तर आपलं क्लिअर झालं. आणि सम कॉम्प्युटर्स आर टॅबलेट्स म्हणजे काही कॉम्प्युटर्स हे टॅबलेट आहेत असं दिले आणि काही कॉम्प्युटर हे टॅबलेट्स नाहीत, ठीक आहे. मग त्यानुसार जर म्हटलं तर computer some computers are not desktop and some computers are not tablets also. Some computers are tablet, some computers are not tablet. म्हणजे की जे कॉम्प्युटर्स काही टॅबलेट्स नाही आहेत मग ते काय असू शकतात, ते काही डेस्कटॉप असू शकतात, बरोबर ना, ते काही डेस्कटॉप असू शकतात, राईट. सो काही डेस्कटॉप असू शकतात, काही टॅबलेट्स असू शकतात, काही डेस्कटॉप नसू शकतात, काही टॅबलेट नसू शकतात, म्हणजे कॉम्प्युटर्स नसू शकतात, राईट. मग त्यानुसार जर सूट होणार म्हटलं, मॅच होणार म्हटलं तर ऑप्शन बी आहे. त्यानंतर स्टेटमेंट बघा, many runners from the city completed the marathon, है ना. काही भरपूर असे म्हणजे बहुतांश रनर्स जे आहेत त्यांनी काय केलेलं आहे, मॅरेथॉन कंप्लीट केलेलं आहे, पळून कंप्लीट केलेलं आहे. All who completed the marathon trained for at least three months. ज्यांनी कंप्लीट केलेलं आहे मॅरेथॉन, है ना, म्हणजे मॅरेथॉन कंप्लीट करणाऱ्यांपैकी सगळ्यांना कमीत कमी तीन महिन्याची ट्रेनिंग ही कंपल्सरी आहे, है ना. म्हणजे तीन महिन्याची ट्रेनिंग त्यांनी केलेली आहे. यानुसार काय बघा, याच्या याच्यानुसार कन्क्लुजन काय निघतं, most runners in the city trained three months, है ना. म्हणजे काही म्हणजे बहुतांश रनर्स जे आहेत त्यांनी सिटीमध्ये रनिंग करताना, मॅरेथॉनमध्ये रनिंग करताना तीन महिन्यापेक्षा जास्त काय केलेलं आहे, रनिंग केलेलं आहे. Some runners from the city trained three months, काही रनर्सने ट्रेनिंग केलेली आहे तीन महिन्यापर्यंत. No runners train three months, है ना, हे तर येणारच नाही. तर no runner train three months येणार नाहीत, कारण इथे काही कंप्लीट केलेले मॅरेथॉन रनर्स आहेत ज्यांनी तीन महिने तर कमीत कमी ट्रेनिंग केलेली आहे ट्रेनिंग केलेली आहे. All runners in the city completed the marathon, सगळ्या रनर्सने सिटीमध्ये कंप्लीट केलेलं आहे का मॅरेथॉन? नाही, है ना, सगळ्यांनी नाही, काही पण बहुतांश लोकांनी केलेलं आहे, म्हणजे सगळ्यांनीच केलंय का? नाही, काहींनी केलेलं नाहीये, हे पण येणार नाही आणि हे पण येणार नाही, मग या दोघांपैकीच येणार आहे. Most runners in the city train three months, है ना. मोस्ट म्हणजे काय, भरपूर अशा, सगळ्याच नाही, भरपूर अशा लोकांनी काय केलेलं आहे, रनिंग केली, ट्रेनिंग केलेली आहे तीन महिने. ठीक आहे, ट्रेनिंग केलेली आहे तीन महिने किंवा equal to three months or less than three months. Some runners from the city trained less than three months or equal to three months. Okay, जर एक्झॅक्ट करेक्ट म्हटलं तर बी यायला पाहिजे ऑप्शन, कारण यामध्ये काय म्हटलेलं आहे की some runners from the city trained three months आणि ए ऑप्शन म्हणते की most runners in the city trained three months. ठीक आहे, मोस्ट म्हणजे काय, जवळपास सगळे, मेनी म्हणजे काय, भरपूर, मेनी म्हणजे भरपूर दिलेलं आहे, कारण स्टेटमेंटमध्ये मेनी दिलेलं आहे, मोस्ट दिलेलं आहे का मोस्ट असतं तर मग आपण ए भरलं, ए बरोबर केलं असतं. इथे मेनी दिलेलं आहे, मेनी बघा इथे शब्दानुसार केलेलं आहे बरं का, शब्दानुशब्द जर आपण व्यवस्थित केला तर आपल्याला करेक्ट आन्सरपर्यंत पोहोचता येईल. पुढे, most cafes on M G Road close by ten P M, Bean Hub is the cafe on M G Road. ठीक आहे, मोस्ट ऑफ the cafes असे आहे जे की दहा वाजता बंद होतात आणि बीन हब एक असा कॅफे आहे जो की एम जी रोडवरती आहे. ठीक आहे, which of which of the which is the reasonable inference, Bean Hub definitely closes by ten P M, कारण एम जी रोडवरती सर्व म्हणजे मोस्ट ऑफ the cafes जे आहेत ते दहा वाजता बंद होतात आणि एम जी रोडवरती वरचाच एक कॅफे आहे बीन हब. ठीक आहे, जो की डेफिनेटली एक्झॅक्टली दहा वाजता बंद होतो. B, Bean Hub can not close by ten, म्हणजे बीन हब हा जो कॅफे आहे एम जी रोडवरचा तो दहा वाजता बंद होत नाही. C, it is possible that Bean Hub closes by ten P M, हे पॉसिबल आहे की बीन हब दहा वाजता बंद होऊ शकतं. Bean Hub is not on M G Road, हे तर टोटली चुकीचं आहे कारण ते एम जी रोडवरतीच आहे असं दिलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, सो त्यानुसार जर म्हटलं तर पॉसिबल आहे की दहा वाजता बीन हब सुद्धा बंद होईल, कारण एम जी रोडवरती सर्व कॅफेज काय होत आहेत, बंद होत आहेत आणि बीन हब हा एम जी रोडवरतीच आहे. ठीक आहे, त्यानुसार पॉसिबल आहे बीन रोड बीन हब जो आहे तो एम जी रोडवरचा कॅफे दहा वाजता बंद होऊ शकतो. पुढचा आहे स्ट्रेंथन आणि वीकन आर्ग्युमेंट. ठीक आहे, आर्ग्युमेंट म्हणतोय की introducing congestion pricing will reduce peak hours traffic. ठीक आहे, which strengthens the most, option B, कारण यामध्ये काय म्हटलं की in similar cities traffic fell by twenty thirty percent after congestion pricing. Okay, पुढे switching to organic farming always increases farmers profit. जेव्हा आपण ऑर्गॅनिक पद्धतीची फार्मिंग करतो, शेती करतो, बरोबर ना, त्याच्यामुळे फार्मर्सला, शेतकऱ्यांना नेहमीच काय होतो, त्याचा फायदा होतो असं म्हटलेलं आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळे नेहमीच काय होतो, फायदा होतो असं म्हटलेलं आहे. राईट, त्यानुसार जर म्हटलं तर ऑप्शन बी बरोबर यायला पाहिजे, कारण इथे बघा काय म्हटलंय की which weakens the best, म्हणजे यामध्ये सांगितलंय की सगळ्यात कमी रिलेटेड कुठला आहे. In several regions yield fell and input cost rose, reducing net margins. Getting it? आता ऑलवेज इन्क्रीजेस असं म्हटलेलं आहे इथं, फार्मिंग ऑलवेज इन्क्रीजेस असं म्हटलंय, है ना. मग या याला काय म्हटलेलं आहे की हे हे ओव्हरऑल दावा केलेला आहे, है ना. मग याला काउंटर एव्हिडन्स म्हटलं तर कमी यील्ड, बरोबर, यील्ड फेल असं दिलं ना, कमी यील्ड प्लस जास्त कॉस्ट म्हणजे कमी तोटा झाला, सॉरी कमी नफा झाला, है ना. मग कमी नफा होतोय याच्यामध्ये रिड्युसिंग नेट मार्जिन, याचा अर्थ हा सगळ्यात जास्त वीकिंग आहे, वीक आहे, वीकन्स वीकन्ड स्टेटमेंट आहे. ठीक आहे, कमकुवत ठरतो आहे. आलं लक्षात? सो अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातात. I know थोडंसं कन्फ्युजिंग आहे, सो त्यामुळे आपण आणखीन प्रश्न बघूया जेणेकरून आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने हे समजता येईल आणि एक्झाममध्ये अजिबात अडचण येणार नाही. ठीक आहे.